करूया आणि नंतर मी तुम्हाला सांगतो.
आर एस एस सारख्या संस्थेनं सुद्धा सायलेंटली वर्क केलं अशा पद्धतीची भूमिका सुद्धा भाजपचे नेते म्हणतात.
आता भाजपचे नेते सांगतात त्याचा अर्थ आर एस एसबद्दल त्यांची माहिती केवळ माझ्यापेक्षा अधिक ऑथेंटिक आणि ऐकायला असं मिळतं की rank and file R S एसची या निवडणुकीमध्ये उतरली होती, पण त्यांच्या विचारधारेच्या जवळचे जे उमेदवार असतील त्यासाठी ते उतरले तर कोणाला हरकत घ्यायचं काही कारण नाही, तो त्यांचा अधिकार.
साहेब, दलित आणि मुस्लिम ही महाविकास आघाडीची वोट बँक असं म्हणून ओळखलं जात होतं. मात्र एकूण मताचा सगळी आकडेवारी बघता दलित आणि मुस्लिम अ, यांनीच भाजपला मतदान केलं किंवा महायुतीला मतदान केलं असं दिसतं.
असं माहिती जी आम्ही घेतोय त्याच्यात असं दिसत नाही.
वोट वोट जिहादचा विषय ते मांडतात आणि स्वतः मात्र ते काही संभाजी ब्रिगेड किंवा शिवप्रतिष्ठानचे लोक टोप्या घालून प्रचार करतात, तर त्याच्यावर ऑब्जेक्शन घेता आलं असतं.
त्यांनी
कुठल्याही महाविकास आघाडीने नेत्यांनी घेतलं नाही.
आता चौथ्या काय घातल्या, चौथ्या काय याच्या काय अपेक्षा? प्रश्न असा आहे की बहु जिहाद ही जी भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला त्याच्यातून एक धार्मिक वर्गीकरण करण्याची भूमिका असावी असं प्रायमा दिसतं.
म्हणजे महायुती महायुतीच्या धार्मिक ध्रुवीकरणाला यश आलं असं म्हणता येतं या निकालातून.
साहेब, महा
एकदम नकार देता येत नाही.
साहेब, महाविकास आघाडीचं जे काही मताधिक्य कमी कमी सगळीकडे दिसतंय, त्याच्यामुळे ईव्हीएम मशीनवर काही ऑब्जेक्शन घ्यायला वाव मिळते.
असं एकदा आमचा पराभव झाला, पराभव झाला तर उगीच मशीन किंवा यंत्रणा निवडणूक आयोगाची याच्या संबंधीचा पुरावा जोपर्यंत आमच्याकडे नाही तोपर्यंत भाष्य करणे योग्य
सर, चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा पुन्हा युद्धासाठी तयार आहे का?
तुम्ही खचून गेल्यानं दिसत नाही.
नाही.
दिसत नाहीये, म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे साहेब, चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा पुन्हा युद्धासाठी तयार आहे का?
असे आणखी एक तीन आठवडे पार्लमेंटचं सेशन आहे, ते एकदा संपलं किंवा आपली गाठ पडेल नेहमी.
बर.
निवडणूक आयुक्त नेमण्याची अ, पद्धत केंद्र सरकारनं बदललेली आहे. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं आपल्या पक्षफुटीनंतर निर्णय अ, लवकर दिले नाही. हे सर्व पाहता लोकशाही अ, कितपत म्हणजे लोकशाहीला धोका आहे की?
असं आहे, त्याच्यामध्ये शिवसेनेचे एक नेते आणि पार्लमेंटचे सभासद त्यांनी काल आणि आज याच्यावर भाष्य केले आणि त्यांच्याकडून ती अधिक माहिती घेणार.
सर, अ, सरन्यायाधीश चंद्रचूड यांनी जर आधीच निर्णय दिला असता तर हे घडलं नसतं, अशा पद्धतीची टीका संजय राऊत यांनी केलेली आहे. आपण काय याबद्दल सहमत आहात?
असं आहे की मी त्यांचं स्टेटमेंट वाचलं, पण त्याचा नक्की याच्यात काय रोल होता न्यायाधीशांचा, त्यांनी उशीर लावला, त्याचे काय परिणाम झाले का याचा मी अभ्यास केले.
हे संजय राऊत म्हणले
आणि कसं आहे, ज्युडिशरी हिची एक प्रतिष्ठा ठेवावी, त्याच्या संबंधित जाहीरपणानं भाष्य करणं शक्यतो आमच्यासारख्या लोकांनी टाळावं.
साहेब, झारखंडमध्ये हेमंत सोरेनांना भयंकर त्रास होऊन सुद्धा चांगली मेजॉरिटी त्या ठिकाणी घेतली. थोडा झारखंडच्या निकालाबाबत काय बोलायला?
असं आहे की आजच मला तिकडचे काही सरकारचे सांगत होते की एक आणखीन एक याला अँगल आहे असं काही लोक सांगतात. अँगल काय? चार महिन्याच्या पूर्वी एक निवडणूक झाली हरियाणा आणि जम्मू काश्मीर. त्याच्यामध्ये जम्मू काश्मीरमध्ये भाजपच्या विरुद्ध जे फोर्सेस आहेत आमच्यासारखे, त्या सगळ्यांना यश आलं आणि हरियाणा भाजपकडे गेलं. आता त्याच्यानंतर दुसरी निवडणूक जी झाली, महाराष्ट्राची निवडणूक, ही ठरलेल्या महिन्यापेक्षा एक महिना लेट केली आणि ती लेट केली ती झारखंडबरोबर गेली. झारखंडमध्ये काँग्रेसचा यश आहे आणि इथं अपयश आहे. त्यामुळे एक लहानसं राज्य यशासाठी
हा,
आणि मोठं राज्य सत्ताधाऱ्यांच्या लाभासाठी, असं काही एक वेगळा गमतीदार ट्रेंड दिसतो. म्हणजे उद्या त्याला कुणी म्हणायला नको की या मशीनच्या संबंधित तुम्ही याचा ऑब्जेक्शन घेता, त्या राज्यात तुमचं राज्य आलं ना तेव्हा हेच मशीन होतं.
बरं,
साहेब, महाराष्ट्रात
लक्षात आलं तुम्हाला?
अगदी अगदी अगदी.
साहेब
महाराष्ट्र ही सोनं देणारी कोंबडी आहे, त्यामुळे ती पाहिजे भारतीय जनता पार्टीला.
साहेब उद्या साहेब उद्या चव्हाण साहेबांची पुण्यतिथी आहे. आपण चव्हाण साहेबांना गुरु मानता. उद्या त्यांच्यासमोर आपण काय गारणं घाल किंवा तुम्ही त्यांचं सगळं राजकारण पाहिलेलं आहे.
बाकी काय, जाऊन नतमस्तक व्हायचं आणि आपल्या कामाला लागायचं.
तर तुम्ही महत्वाचा मुद्दा मांडला की एक मोठं राज्य भाजप भारतीय जनता पार्टीला पाहिजे, छोटं राज्य काँग्रेसला दिलं. याच्या मागचं मुख्य कारण म्हणजे राहुल गांधींनी स्पेसिफिक अदानींवरती आरोप केलेला आहे आणि अदानींचा पैसा हा सगळा इथं वापरला गेला.
माहिती आहे हे राहुल गांधींनी जे काही बोलले त्याची माहिती त्यांच्याकडे असते. उद्या आम्ही दिल्लीला जाऊ पार्लमेंटला, तेव्हा कदाचित या त्यांना विचारू.
साहेब तुम्ही इच्छा व्यक्त केली होती की महाराष्ट्रात महिला मुख्यमंत्री पाहायला आवडेल, त्याचा अर्थ काय घ्यायचा?
असे मी ह्याच्यापूर्वी भाष्य केलेले नाही.
लोकांची असेल अपेक्षा.
साहेब, नव्याण्णव नंतर पहिल्यांदाच सातारा जिल्ह्यामध्ये आपल्या पक्षाचा एकही खासदार खासदार नाही किंवा आमदार नाही. याकडे कसं बघताय की पहिले दोन खासदार, सगळे आमदार आपल्या पक्षाचे?
आणि असं आहे की कोल्हापूर जिल्हा जिथं आम्हाला काही मिळाले, सातारा, पुण्यामध्ये आसामपैकी फक्त एक जागा, सोलापूर सोडला तर बाकीच्या सगळ्या ठिकाणी अशी अवस्था आहे. सोलापूर एकच जिल्हा आहे तिथं आम्ही पाच लोक उभे केले होते, त्यातले चार आले.
साहेब, शिवसेना कोणाची हा जसा प्रश्न या निकालानंतर मिळाला, तसाच राष्ट्रवादी कुणाची हा देखील प्रश्न उपस्थित केला जात होता. आता या निकालानंतर तुमचं याच्यावरती काय?
माझं म्हणणं, याचा कोर्टाने निकाल दिला आहे. कोर्टाने स्वच्छ असा निर्णय दिला की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या नावाचे त्या पक्षाला मान्यता दिलेली आहे.